नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे आज मुंग्यांचं घर. इकडं पहा, बघू शकता शेतकरी मित्रांनो, मुंग्याने एकदम भारी असं बंगला बांधलेला आहे. जसं की आपलं घर बंगला असते तसंच मुंग्याने एकदम भारी प्रकारे असं घर बांधलेलं आहे. पहा, बघू शकता एकदम व्यवस्थितपणे. तर काय होतं शेतकरी मित्रांनो की उन्हाळ्यामध्ये जास्त तापमान असल्यामुळे तिच्या उन्हाळ्या लागायच्या अगोदरच पहा बघू शकता, आता नेमकाच उन्हाळ्याला सुरुवात होत आहे. तर उन्हाळा होण्याच्या अगोदरच काय होतं की त्यांनी आपलं घर वगैरे व्यवस्थितपणे बांधून ठेवलेलं आहे आणि घर एकदम भारी असं प्रकारे बांधलेलं आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता, इकडं त्यांनी असा दरवाजा पण बनवलेला आहे. पहा बघू शकता, हे पहा इथं दरवाजा, असा इथं दरवाजा आहे. हे पहा बघू शकता, इथं एकदम असं कापड आणि असं लावलेलं आहे. तर आपल्याला काही यायचं मोडायचं नाही, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहा बघू शकता, इथं दरवाजा आहे, याच्या खालून एंट्री करतात, ते येणं जाणं करतात. आणि वरही बघू शकता काय होतं शेतकरी मित्रांनो की ही जी माती असते याचं घर आतमध्ये चांगलंच बरंच खोल असतं. ही जी माती असते ही माती काय होते, जास्त वरून गरम होते, पण आतमधून काय होते की थंड राहते. त्याच्यामुळे मुंग्या ह्या सुरक्षितपणे आत राहू शकतात आणि पावसामुळे पण याचा बचाव होतो आणि याचं खायचं अन्न वगैरे हे आतमध्ये साठवत असतात. हे पहा.